सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. रायगड पोलीस भरतीबद्दल अतिशय महत्त्वाची सूचना आहे की तुम्हाला मी सांगितलेलं होतं की दिनांक 27 तारीख शेवट आहे आणि 28 किंवा 29ला तुम्हाला ज्यांचं ज्यांचं 19 तारखेपासून ते आज तागायत ग्राउंड चुकलेलं आहे अशा मुलांना, अशा मुलींना एक शेवटची संधी देणार म्हणून. काही मुलांना हे माहीत पण नव्हतं आणि मी 2 दिवसापूर्वीपासून किंवा त्याच्या आधीपासून पण सांगतोय की ज्यांचं ग्राउंड चुकलंय त्या मुलांसाठी सूचना मी वारंवार दिलेल्या आहेत आणि आता पण देतोय. रायगड पोलीस भरतीबद्दल जे काही 23 तारखेपर्यंत ज्या ज्या उमेदवारांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्याच्याबद्दल एक परिपत्रक आलेलं आहे. ते परिपत्रक पहिलं आपण वाचून दाखवणार आहोत आणि मग विश्लेषण हे शेवटी असणार आहे. तो सुरुवातीला सांगतोय, अशाच पद्धतीनं मुंबई असू दे, रायगड असू दे, पुणे असू दे किंवा कुठला पण जिल्हा असू दे, तुम्हाला वारंवार अपडेट आपल्या चॅनलमधून लवकरात लवकर पोहोचवते. त्यामुळे चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं या व्हिडिओला सुद्धा लाईक शेअर करायला विसरू नका. तर आपण अपडेट पहिला वाचूयात आणि मग विश्लेषण करणार आहोत. रायगड जिल्हा पोलीस भरती सन 2022-23 उमेदवारांसाठी सूचना काय बघूयात. रायगड जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील 391, त्याच्यामध्ये मग 09 बॅट्समन पदे समाविष्ट होती, 9 जागा ह्या बॅट्समन पदासाठी होत्या. व पोलीस शिपाई चालक संवर्गातील 31 रिक्त पदे भरण्याकरता सन 2022-23ची भरती प्रक्रिया ही दिनांक 21/6/2024 पासून सुरू आहे. 21/6/2024 पासून दिनांक 21/6/2024 ते दिनांक 23/7/2024 या कालावधीत पुरुष उमेदवार यांची मैदानी चाचणी पूर्ण झालेली आहे. नमूद कालावधीत पावसामुळे एकाच दिवशी व लागोपाठ दिवशी 2 पदाकरता मैदानी चाचणीसाठी किंवा लेखी परीक्षेसाठी हजर राहण्याबाबत स्थिती निर्माण झाली किंवा प्रसंगिक कारणामुळे ज्या पुरुष उमेदवारांना अद्यापपर्यंत रायगड जिल्हा पोलीस घटकाची मैदानी चाचणी दिलेली नाही, म्हणजे आजपर्यंत ज्यांची मैदानी चाचणी होऊन गेलेली आहे पण त्यांना काही कारणास्तव पाऊस असेल, ट्रेन चुकली असेल, एकाच दिवशी दोन ग्राउंड असेल किंवा आज ग्राउंड आहे, उद्या लेखी आहे, परवा ग्राउंड आहे, अशा पद्धतीची ज्याची परिस्थिती तयार झालेली आहे मुलांची, अशा परिस्थितीच्या मुलांनी ज्या ज्या मुलांची अशी परिस्थिती झाली त्या मुलांना एक नवीन संधी देण्यात येणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. अशा पुरुष उमेदवारांनी संधी मुभा देण्यात येत आहे. त्यांना दिनांक 29/7 म्हणजे 29 जुलैला सोमवारी रोजी सकाळी 6 वाजता मैदानी चाचणीकरता जिल्हा क्रीडा संकुल नेहोली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथे उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. ओके, 29 तारखेला, 29 जुलैला लक्षात ठेवा. ओके, पुरुष उमेदवार यांना ही शेवटची संधी देण्यात येणार असून त्यानंतर शारीरिक व मैदानी चाचणी घेण्यात येणार नाही. दिनांक 29/7/2024 रोजीनंतर मैदानी चाचणीत उपस्थित राहणाऱ्या उमेदवार यांना भरती प्रक्रियेत सामावून घेतले जाणार नाही. ओके, सो खूप महत्त्वाचा विषय होता. याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ज्या ज्या मुलांचं ग्राउंड चुकलं त्या त्या मुलांना एक संधी दिली जाते, त्या त्यावेळी तुम्हाला हजर राहायला पाहिजे. आता ज्यांचं 21 जूनपासून ते 23 जुलैपर्यंत ज्या ज्या मुलांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या त्या सर्व मुलांना या ग्राउंडला एक संधी दिलेली आहे 23 तारखेपर्यंतच्या, ज्यांचे ज्यांचं चुकले त्यांना दिनांक 29/7 रोजी त्यांचं फिजिकल हे एकाच दिवशी होणार आहे, ज्याचं ज्यांचं चुकले त्या मुलांचं. त्यानंतर परत कोणत्याही मुलांचं फिजिकल होऊ शकणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो अलिबाग दिनांक 24/7/2024 म्हणजे आत्ताच रिसेंटली 5 मिनिटापूर्वी अपडेट आलेली आहे, ती तुमच्यापर्यंत मी दिलेली आहे. सोमनाथ घारगे म्हणून आहेत जे काही पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग तथा अध्यक्ष म्हणून त्यांनी सांगितले भरती प्रक्रियेचे 2022-23 भरती प्रक्रियेचे ते अध्यक्ष, त्यांच्या अंतर्गत किंवा त्यांच्याकडून हे हॉल तिकीट परिपत्रक जे आहे ते आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीनं मुलींचं जे आहे ते मुलींचं सुद्धा 29 नाही 30 किंवा ह्या मंथ एंडपर्यंत मुलींचं सुद्धा ज्यांच्या ज्यांच्या मुलींचं चुकलेलं आहे त्यासुद्धा मुलींना 30 किंवा 1 तारखेपर्यंत त्यांचं रिशेड्यूल पडेल. लास्टची शेवटची संधी देऊन रायगडचं जसं मी तुम्हाला सांगितलं की परीक्षा ही 5 ते 10 तारखेच्या दरम्यान होणार, 5 ते 10 तारखेच्या दरम्यान होणार, 10 तारखेपर्यंत तर होऊनच जाईल जर पाऊस कमी असेल तर. त्याचबरोबर 29 तारखेची जी काही फिजिकल आहे शेवटची संधी पुरुष उमेदवार यांना पण सांगतोय, पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे जायचं नियोजन तुम्ही अगोदरच करायला पाहिजे. आणि जर लईच पाऊस पडला तर मग कदाचित कॅन्सल जर झाली ही फिजिकल शेवटची संधी तर मग ते सुद्धा अपडेट आपण आपल्या चॅनलवर लवकरात लवकर देणार आहे. पण तात्पुरती तर अजून कॅन्सल होणार नाही आहे. आज अपडेट जे आले ते तुम्हाला मी सांगितलेले आहे. जेवढ्या जेवढ्या मुलांची तांत्रिक कारणामुळे असेल किंवा एकाच दिवशी डबल मैदान, एकाच दिवशी एक मैदान, दुसऱ्या दिवशी लेखी परीक्षा, अशा पद्धतीने ज्यांची परिस्थिती तयार झाली होती त्या मुलांना 29 जुलै अजून फक्त 4-5 दिवस राहिलेले आहेत, तुम्ही नियोजन करायचं आहे कशा पद्धतीने जायचं ह्यासाठी. हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी लवकरच टाकतोय, त्यामुळे रायगडची अपडेट तुम्हाला मी आता सर्वप्रथम सगळ्यात अगोदर महाराष्ट्रामध्ये दिलेले आहे. त्यासाठी एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करायचा आहे. मी सर्वांना शुभेच्छा देऊन इथंच थांबतोय. आणि थोड्याच वेळात तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं डाएट, तुमच्या ग्राउंडच्या आधी 2 दिवस 3 दिवस तुमचा डाएट असेल किंवा कोणाला काही त्रास होत असतील रनिंगच्या टाईमला तर त्याच्यावरती डाएट कशा पद्धतीने घ्यायचा, ग्राउंडला जाताना कशा पद्धतीने जायचं, हे सगळं पूर्ण विश्लेषण जे आहे ते यानंतरच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो ह्या गोष्टीसाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. मी शेवटी इथंच थांबतोय. 29 तारखेच्या रायगडच्या शेवटच्या संधीसाठी पुरुष उमेदवारांना शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. धन्यवाद.